हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय मस्त असा विदर्भ स्पेशल नाश्ता. ते म्हणजे आज आपण करणार आहे उकडपेंडी. उकडपेंडी हा पारंपरिक पदार्थ आहे, चवीला अतिशय छान लागतो. घरच्या साहित्यात होणारा पदार्थ, अतिशय पौष्टिक आहे, हेल्दी आहे, झटपट होणारा असा नाश्ता आहे. उकडपेंडीवरती कच्चा कांदा, लिंबू, कोथिंबीर आणि कच्चं तेल घेतलं ना, अगदी टेस्टी अशी उकडपेंडी लागते. तर यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम केले. तेल गरम झालं की मोहरी घालायची, त्यानंतर जिरं, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं आणि एक मोठा चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा आपल्याला छान नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. फार कांद्याचा रंग बदलू द्यायचा नाही, तोपर्यंत आपण छान कांदा परतून घ्यायचा आहे. इथे मी 2 ते 2.5 चमचे तेल घेतलेले आहे. उकडपेंडीला फार कमी तेल घालायचं नाही, पण मी मध्यम तेल घेतले. तुम्हाला यापेक्षा जर कमी घालायचं असेल तरी घालू शकतात किंवा जास्त घातलं तरीसुद्धा चालेल. फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. फोडणीत कोथिंबीर घातली की तिची चवही छान राहते आणि रंगही हिरवागार राहतो. त्यामुळे थोडी कोथिंबीर फोडणीत घालायची, काही कोथिंबीर आपण नंतर घालू. हळद इथे घालून घेतली आहे, लाल तिखट मात्र आपण नंतर घालणार आहे. तर हळद घातली, छान परतून घेतले आणि 2 वाट्या आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर 2 वाट्यामध्ये 3 जणांना पुरेसा नाश्ता होतो. आता हे जे गव्हाचं पीठ आहे हे आपलं रोजचं पोळीसाठी असतं, ते पीठ घेतलं तरी चालेल, पण फार बारीक असलेलं पीठ नको घ्यायला. थोडंसं जाडसर असेल तर उत्तम, किंवा जर अगदीच बारीक पीठ असेल तर त्यामध्ये 2 चमचे ज्वारीचं पीठ घेऊ शकता. इवन अर्ध ज्वारीचं पीठ अर्ध्या गव्हाचं पीठ याचीसुद्धा उकडपेंडी छान होते. थोडक्यात काय, आपल्याकडे जे अवेलेबल असेल त्यातून आपले पारंपरिक पदार्थ अगदी छान बनतात. तर आता हे पीठ आपलं खमंग भाजायचं आहे. पीठ आपण कसं भाजतो ना त्यावरच आपल्या उकडपेंडीची चव आणि टेक्स्चर डिपेंड असतं. तर अगदी मस्त आपल्याला पीठ भाजायचं आहे जोपर्यंत खमंग असा वास येत नाही, किंवा पिठाचं एक थेंब पाणी टाकून बघायचं, चरकन आवाज आला की समजायचं पीठ छान भाजलं गेलं आहे. माझ्या पिठाचा छान सुगंधही छान आला आहे, रंगही छान बदलला आहे. त्यानंतर मी चांगले 2 चमचे तीळ घालायचे. तीळ थोडेसे जास्त घालायचे, त्यामुळे चव छान येते. तीळ आपण गरम पिठामध्ये भाजले गेले, त्यामुळे चटचट असा आवाज आला. त्यानंतर आपण लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट आता घालायचं कारण हे की रंगही चांगला राहतो, स्वादही चांगला राहतो आणि तिखट जळतही नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर घालून घ्यायचं आहे पाणी. उकडपेंडीला पाणी घालताना बेताबेताने पाणी घालायचं आहे. पाणी घालायचं आहे, मिक्स करायचं आहे, थोडं थोडं फुलू द्यायचं आहे, कारण हा रवा नाही आहे, आपण एकत्र पाणी घातलेलं चालत नाही. त्यामुळे आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छानपैकी उकडपेंडी फुलू द्यायची. उकडपेंडी फार कोरडी झाली तर ती घशात बसल्यासारखी वाटते, फार गिचका झाली तर ती छान लागत नाही. अशा तऱ्हेचं त्याचं टेक्स्चर आलं की पाणी घालणं बंद करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, एक वाफ येऊ द्यायची की उकडपेंडी छान मोकळी होते, परंतु गिचकासुद्धा होत नाही. अशी उकडपेंडी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका.